साहेब, तुमच्या आयुष्यात सुख आनंद लाभो. साहेब, तुमच्या आयुष्यात सुख आनंद लाभो. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण हा आनंदात जावो. तुम्ही पाहिलेले प्रत्येक स्वप्न पूर्ण हो. तुम्ही पाहिलेले प्रत्येक स्वप्न पूर्ण हो, याच सदिच्छा, याच सदिच्छा. वंचित बहुजन आघाडी विधानसभा क्षेत्र अध्यक्ष चंद्रकांत बापू कोलप यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ऑल इंडिया पॅथर सेना सांगली जिल्हा युवक अध्यक्ष परशुराम कोळी, सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब कोळी व मित्रपरिवार.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
Happy birthday to you.
ओहो.
Happy birthday to you.
आहा.
Happy birthday to you.